मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये एका गर्भ गर्भवती महिलेच्या बाळंतपणाच्या वेळीचं मृत्यूचं एक प्रकरण महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत आहे. अतिशय किळसवाणं, अतिशय अमानुष आणि वैद्यकीय व्यवस्थेचा मुजोरपणा दाखवणारं हे उदाहरण आहे. भारतीय जनता पक्षाचे एक आमदार आहेत, त्यांचे एक स्वीय सहाय्यक आहेत, त्याला आपण पी ए म्हणतो. त्यांच्या पत्नी त्यांच्या बाळंतपणासाठी दीनानाथ रुग्णालय पुणे येथे गेलेले असताना त्यांना दहा लाख रुपये जमा करायला सांगितले गेलं असं आपल्या सगळ्यांच्या वाचण्यात आलं. आणि जेव्हा त्यांनी पैशांच्या संबंधितली असमर्थता दर्शवली आणि त्यांच्यासोबत जे कोणी लोक गेले होते त्यांनी दोन ते अडीच लाख रुपये काहीतरी भरूया अशा पद्धतीची तयारी दाखवली होती, तेवढं करूनही त्यांना ॲडमिट करून घेतलं गेलं नाही. आणि आता प्रसूती वेदना असह्य झाल्याच्यामुळे त्यांना नाविलाजाने दुसऱ्या एका रुग्णालयामध्ये त्यांना घेऊन जावं लागलं. आणि त्या दरम्यान जे काही त्यांच्या शरीरामध्ये बदल झाले त्याचा परिणाम हा झाला की त्यांनी दोन जुळ्या मुलींना तर जन्म दिला, परंतु त्यांचा त्या बाळंतपणामध्ये दुर्दैवाने मृत्यू झाला. आपल्याकडे यास यामुळेच बाळंतपणाला त्या आईचा पुनर्जन्म असं म्हटलं जातं. म्हणजे ती त्यात वाचली तर वाचली, नाही तर तिचा प्राणही त्यामध्ये जाऊ शकतो, जे की या विषयामध्ये या प्रकरणामध्ये घडलं. परंतु यामध्ये त्यांचा प्राण गेला असं आपल्याला म्हणता येणार नाही. तर त्यांचा प्राण दीनानाथ रुग्णालयाच्या लोकांनी तिथल्या व्यवस्थापनाने घेतला असं आपल्याला म्हणावं लागेल. हा मृत्यू नाही आहे, हा खून आहे एक प्रकारे, स्पष्टपणाने याच्यामध्ये दिसतंय. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की सिझेरियन ऑपरेशन जरी तुम्हाला करायचं असेल तरी त्याला दहा लाख रुपयेसारखी एवढी प्रचंड रक्कम ही का जमा करायला सांगितली गेली? आणि त्याच्या बदल्यात ते जे लोक दोन ते अडीच लाख रुपये जमा करतो म्हणत होते तीही रक्कम काही छोटी नव्हती. तेवढ्यामध्ये तर लातूरमध्ये सिझेरियन ऑपरेशन सहज होऊन जातं. तर एवढ्या मोठमोठ्या रकमा या इतक्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये कशासाठी लागतात हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. आपण लक्षात घ्या, एका आमदाराच्या पी एच्या पत्नीची ही अवस्था आहे. जो आमदार सत्ताधारी पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, त्याच्या पक्षाचा मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या राज्यामध्ये आहे. आणि जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा त्या संबंधितांनी मुख्यमंत्री कार्यालयाशी संपर्क केला असंही आपल्या वाचण्यात येतं आहे. आणि वरूनही म्हणजे प्रशासन आणि राज्य सरकारच्या वतीनं सुद्धा त्या हॉस्पिटल्सला फोन आले, त्यालाही त्या हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाने जुमानलं नाही असंही आपल्या वाचण्यामध्ये येतं. म्हणजे आपण विचार करा की काय अवस्था आणि काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. शासनाचा धाक नाही, प्रशासनाचा धाक नाही, कोणी फोन केलं तर कोणी कुणाला जुमानायला तयार नाही. इतका मुजोर आणि इतका काय म्हणतो अनिर्बंध महाराष्ट्र आपण कधीही पाहिला नव्हता.
म्हणजे या राज्याला सरकार आहे का नाही, या राज्याला मुख्यमंत्री आहे का नाही, या राज्याला गृहमंत्री आहे का नाही, असा प्रश्न पडावा अशी ही अवस्था. या राज्याला आरोग्यमंत्री आहे का नाही? म्हणजे तुम्हाला आरोग्य व्यवस्थेला जर मंत्र्यांचा आणि शासनाचा आणि प्रशासनाचा धाक वाटत नसेल, त्यांच्या फोनची जर तुमच्या खाती काही किंमत नसेल, तर मग कुणाच्या फोनची तुम्ही किंमत करणार आहात? किंवा सामान्य माणसाची तर अवस्था काय असेल? आज हे प्रकरण का उघड उघडकीस आलं आणि एवढं का गाजलं? कारण ती जी दुर्दैवी महिला जी मृत्युमुखी पडली, तिचा नवरा हा भारतीय जनता पक्षाच्या आमदाराचा पी ए होता, म्हणून हे प्रकरण इतकं उघड पडलं आणि सगळीकडे तिची चर्चा होते. पण असे अनेक सामान्य माणसं, अनेक सामान्य कुटुंबातले लोक, सदस्य या आघाशीपणाला, हॉस्पिटल्सचा हा जो हव्यास आहे पैसे कमवण्याचा, या आघाशीपणाला कित्येक जण बळी पडले असतील, परंतु जाऊन सांगतील कुणाला आणि सांगितलं तरी दखल घेईल कोण? गोरगरिबाचं कोण विचारतंय? गोरगरिबाची दखल कोण घेतंय? आणि एवढ्या मोठ्या हॉस्पिटल व्यवस्थेच्या व्यवस्थापनाच्या पुढं पोलीस ह्या गोरगरिबाचं ऐकतील का त्यांचं ऐकतील? म्हणजे सामान्य माणसाची एवढी दयनीय अवस्था आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत आहे. आता मी दिशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही आरोग्यामध्ये सुद्धा काम करतो, तर आम्हाला माहिती आहे की काय परिस्थिती आहे, किती खर्चिक झालं आहे सगळं, रुग्णांना किती खर्च येतो. अहो, चांगले चांगले लोक आमच्याकडे सहकार्यासाठी येतात. चांगले चांगले म्हणजे जे आपण ज्यांना निम्न मध्यमवर्गीय वगैरे म्हणतो, गरिबांनीच आमच्यापर्यंत येण्याची आवश्यकता नाही आहे. निम्न मध्यमवर्गीय लोकांनासुद्धा आणि कधीकधी तर मध्यमवर्गीय लोकांनासुद्धा हा भार उचलत उचलला जात नाही, त्यांना तो सहन होत नाही. आणि म्हणून सहकार्य होतं का, मदत मिळते का, याची विचारणा करण्यासाठी आमच्याकडे लोक येतात आणि आम्ही आमच्या परीनं जे काही होईल तेही करतो. आणि हेही अतिशय अभिमानाने सांगतो की लातूरमधल्या ज्याही डॉक्टर लोकांना आम्ही आजपर्यंत विनंती केलेली आहे त्या सगळ्यांनी आमच्या विनंती विनंतीच्यावरून अनेक गरजू रुग्णांना सहकार्य केलेलं आहे. अतिशय सामाजिक भान ठेवून लातूरची डॉक्टर मंडळी, आमचा आमचा तरी तसा अनुभव आहे. आता या माझ्या मताबद्दल काही लोकांचं वेगळं मतही असू शकेल, वेगळे अनुभवही असू शकतील, मी नाही म्हणत नाही. पण आम्ही ज्या ज्या म्हणून डॉक्टरांना, ज्या ज्या म्हणून रुग्णांसाठी विनंती केलेली आहे आणि जे जे म्हणून आम्ही अनुभव घेतलेले आहेत ते अनुभव अतिशय चांगले आहेत. परंतु आमच्या कानावरती अशाही कहाण्या येतात, जशी आता ही एक घटना आपली घडलेली आहे आणि याच्याबद्दलची माहिती आपल्या सगळ्याकडे येत आहे. परंतु खरंच खूप विदारक परिस्थिती आहे. दवाखाना एवढा खर्चिक झाला आहे. एकदा डॉक्टर गोपाळराव पाटील एका भाषणामध्ये म्हणाले होते की महाराष्ट्र जगामध्ये किंवा देशामध्ये गरिबी येण्याचं सगळ्यात दोन नंबरचं मोठं कारण म्हणजे दवाखान्यावरचा खर्च आहे. त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा होता की समजा तुम्ही दहा हजार रुपये कमवताय आणि त्या कमाईतनं तुमचं घर चालवणं, भाडं, लाईट बिल, किराणा, हे ते, मुलांचं शिक्षण वगैरे हा जो तुमचा अनिवार्य खर्च आहे, हा खर्च जर सोडला त्याच्यानंतरचा जो तुम्हाला खर्च येतो दोन नंबरचा, तो दवाखान्यावरचा आहे. इतकं दवाखाना, औषध, गोळ्या, उपचार हे महाग झालेले आहेत असं त्यांनी मला वाट आठवतं तर बहुतेक पंधरा वर्षापूर्वी त्यांनी वक्तव्य केलं होतं. म्हणजे तेव्हा ती अवस्था होती, आता तर काही तुम्ही विचारूच नका, इतकं महाग हे सगळं झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे सामान्य माणसाला परवडण्याच्या बाहेर, सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर हा सगळा विषय आत्ता गेलेला आहे. आणि वरचेवर सरकार आरोग्य व्यवस्थेतनं स्वतःचा हात काढून घेण्याच्या मागं लागलेलं आहे. सरकारमध्ये काही नवीन पिढीचे लोक आहेत किंवा राज्यकर्ते म्हणून काही नवीन पिढीचे लोक आलेले आहेत, त्यांना असं नेहमी वाटतं की आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था आता हे सरकारने चालवायचं काम राहिलेलं नाही आहे, हे खाजगी लोकांनी चालवलं पाहिजे किंवा सरकारने खाजगी लोकांसोबत मिळून पी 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 मॉडेलवरती काम केलं पाहिजे. पण मला त्या सगळ्या नवीन पिढीच्या शहाण्या आणि हुशार माणसांना सांगायचं की असं नाही आहे, सरकारनीच या व्यवस्था बघितल्या पाहिजेत. तर तुम्ही आता बघा, शिक्षण असेल किंवा आरोग्य असेल, किती महाग होत चाललेलं आहे, सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर चाललेलं आहे, वरचीवर वरचीवर वरचीवर. तुम्ही थातूरमतूर उपाययोजना करताय, आधार देताय, सहारे देताय, परंतु ते पुरेसे नाही आहेत. या देशाची जेवढी लोकसंख्या आहे आणि या देशाच्या त्या लोकसंख्येच्या मानाने जे निर्माण होणारे गरजू आहेत त्यांची संख्या एवढी मोठी आहे की तुमची ही जी काही मदत तुम्ही देता किंवा जे सहकार्य तुम्ही त्या अनुदान रूपाने त्याच्यामध्ये द्यायचा प्रयत्न करताय हे पुरेसं नाही. त्याच्याशिवाय सुद्धा जी रक्कम उरते ते सुद्धा असह्य आहे. आता आमच्या दिशा प्रतिष्ठानकडे काही शिक्षणात सुद्धा मदत मागायला लोक मुलं येतात, तर आमचा अनुभव असा आहे की त्याची शिक्षणाची फीस कमी आहे, सरकारच्या काही योजनांमुळं तो खर्च कमी झाला आहे, ती जुजबी असते, आम्ही त्याला मदत पण करतो, पंचवीस हजार असेल, तीस हजार असेल, पंधरा हजार असेल, वीस हजार असेल, पण त्यांच्या हॉस्टेलचा आणि मेसचा खर्च लाखोमध्ये आहे. म्हणजे गरिबाच्या लेकरांनी शिकायचं का नाही हा प्रश्न पडावा. तिथं पुण्याला गेला तो मुलगा, लात मुंबईला गेला, अजून कुठं परगावी शिकायला गेला, तर त्याच्या हॉस्टेलचा आणि मेसचा खर्च हा लाखात आहे. म्हणजे इकडं पैसे वाचवायला जा तर तिकडं, म्हणजे इकडे आड तिकडे विहीर म्हणतो ना, तशी लोकांची परिस्थिती आहे. विहिरीत आणि साप अंगावर परिस्थितीचा, त्या सापाला भिवून कुठेही उडी मारायला गेलं तरी एक संकट कायम त्यांच्या पाठीशी आहे. अशी परिस्थिती शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा आहे आणि याचा संपूर्ण कारणीभूत राज्यकर्ते आणि सरकार आहे. यांनी या व्यवस्था जणू काही आपली जबाबदारीच नाही अशा पद्धतीचा समज करून घेतला आहे. आणि म्हणून माणस सामान्य माणसांनी स्वतः आणि लक आणि शिक्षण संस्थाचालक असतील किंवा राज्यकर्ते, डॉक्टर म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातले लोक असतील, यांनी या क्षेत्राला पैसे कमवण्याचं एक साधन बनवलं आहे, जरिया बनवलं आहे. हे सेवेचं साधन आता राहिलेलं नाही आहे, हे पैसे कमवण्याचं साधन झालं आहे, असं ह्या आजच्या कालच्या ह्या उदाहरणावरून आपल्या लक्षात येतं. आणि अशी अनेक घटना, अशी अनेक अनेक उदाहरणं हे घडत असतील. आणि या शिक्षण आणि आरोग्य व्यवस्थेमधल्या लोकांनी जे ह्याला ध पैसे कमवण्याचं साधन बनवलेलं आहे, सेवेचं साधन न समजता, यावर सरकारचं काहीही अंकुश नाही आहे. सरकार आणि राज्यकर्ते दोन हजार चौदा सालापासून फक्त एकाच कामात आहेत, निवडणुका जिंकणे.
निवडणुका कशा जिंकून येता येतील एवढ्या एकाच गोष्टीकडे त्यांचं लक्ष आहे. ही निवडणूक झाली की ती जिंकायची, ती निवडणूक झाली की ती जिंकायची, ती निवडणूक झाली की ती जिंकायची आणि सगळीकडे आमच्या पक्षाची सत्ता पाहिजे. दुसऱ्याने कोणी निवडून येता कामा नाही, त्याच्यासाठी मग वाटेल ते केलं तरी चालेल. ह्या एका उपक्रमावरती सगळेजण आता सरकारमध्ये काम करतात. ज्या ज्या म्हणून लोकांचं सरकार इथं येतं त्यांचा उद्देश एकच असतो की पुढच्या वेळेस परत आमची सरकार आली पाहिजे आणि चुकून जर दुसऱ्याची सरकार आली तर ते मोडून आमची सरकार परत कसं प्रस्थापित केली गेली पाहिजे. याच्याशिवाय दुसऱ्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष नाही, दुसरा कुठलाही धंदा नाही, दुसरा कुठलाही उद्योग नाही. थातुरमतूर उत्तरं द्यायची, वेळ मारून न्यायची, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, सामान्य माणसाला मरू द्यायचं. आणि सामान्य माणसं पण आता बघतोय मी निवडणुकीचे निकाल, ते पण त्याच गुणाचे दिसत आहेत. त्यांनासुद्धा ह्या गोष्टींनी काही फरक पडत नाही. आरोग्य व्यवस्थेत काय व्हायला लागलं आहे, शिक्षण व्यवस्थेत काय व्हायला लागलं आहे, राज्य सरकार काय करायला लागलं आहे, केंद्र सरकार काय करायला लागलं, आपलं काही देणं घेणं नाही. आपण हिंदू मुस्लिममध्ये खुश आहोत. कसा हिंदूंचा राज्य चालू आहे ह्याच्यामध्ये आपण समाधानी आहोत. आणि ही जी मेलेली बाई होती ही पण हिंदू होती हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही ज्या हिंदू मुस्लिम त्याचं गुणगान गाता ना आणि ज्या हिंदू मुस्लिम त्याचं एक गा असं चालू आहे ना तुमचं, तर तुम्ही लक्षात ठेवा की ही मेलेली बाई हिंदू होती आणि हिला ॲडमिट न करून घेणारा सुद्धा हॉस्पिटल हिंदूंचं होतं. दीनानाथ मंगेशकर नाव आहे त्या हॉस्पिटलचं, ते पण हिंदूंचं होतं. नाही म्हणणाराही माणूस हिंदू होता, मरणारा माणूसही हिंदू होता, विनंती करणाराही माणूस हिंदू होता, गयावया करणाराही माणूस हिंदू होता. आणि ज्यांनी कुणी म्हणून वरून फोन केले त्या हॉस्पिटलला तेही माणसं हिंदू होते. हिंदूंच्या फोनचं हिंदूंनी जुमानलं नाही हे पण तेवढं सत्य आहे. आणि त्याच्या नादामध्ये एका हिंदू महिलेंनी आपला जीव गमावला आणि दोन लहान हिंदू लेकरं मुली आज आई विना तिथं जन्माला आलेल्या आहेत. आणि एक हिंदू माणूस त्याची पत्नी मेल्यामुळं आज असहाय्य झालेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. परंतु आपल्याला इतका धर्म धार्मिकतेचा उन्माद आलेला आहे की आपण कुठलीही वस्तुस्थिती, कुठलंही सत्य आपण मान्य करायला तयार नाही आहोत. निवडणूक आली, मतदानाची वेळ आली की पुन्हा ते भूत उठून आपल्या ह्याच्यामध्ये थयथया नाचत आहे. आणि ज्या ज्या लोकांनी मुद्दे सोडून फक्त धर्मासाठी मतदान केलेलं आहे, माझी त्या लोकांना विनंती की कृपया या घटनेवरती हळहळसुद्धा व्यक्त करू नका. कारण अशा घटना एक ना अनेक या देशात घडतात. शेतकऱ्याची खतं महाग झालेली आहेत, शेतमालाला भाव नाही, पण तुम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. फक्त हळहळ व्यक्त करता, निवडणुकीच्या वेळेस मात्र करायचं तेच करता, कारण तुम्ही मुळात मुद्द्यांवरती मतदानच करत नाहीत असा माझा ठाम विश्वास झाला. आणखी निवडणुका मागा निवडणुका पाहतोय, कितीही मुद्दे जरी तुमच्यासमोर ठेवले तरी तुम्हाला त्याचं महत्त्व नाही. आणि आमच्या ह्या लाडक्या बहिणी, दीड हजार रुपयासाठी मतदान करणाऱ्या माझ्या बहिणींना मला विचारायचं आहे की आता किती हजार रुपये दिले तरी ती तुमची बहीण परत येणार आहे का? किती लाख रुपये दिले तरी तुमची ती बहीण परत येणार आहे का? आणि किती कोटी रुपये जरी दिले तुम्ही तरी तुमची बहीण परत येणार आहे का? द्या ना ह्याचं उत्तर.
म्हणजे आपण कशासाठी मतदान करतोय? आणि ज्या चोराने तुम्हाला पैसे दिले ना दीड हजार रुपये, कुठले स्वतःच्या खिशातले दिले होते? सरकारचा पैसा तुम्हाला वाटून निवडणुका जिंकल्या त्यांनी स्वतःसाठी, हे लक्षात घ्या. आणि स्वतःचा जरी दिला असता तरी कोणत्या कष्टाने कमवलेला पैसा होता? कष्टाने पैसे जे माणसं कमवतात ते असे पैसे वाटत फिरतात का? आणि मग जे लोक हाणलेले पैसे तुम्हाला देतात ना, हाना त्यांचे पैसे, पण मतदान मुद्द्यावरती करा. जोपर्यंत हा देश आणि हे राज्य परत एकदा मुद्द्यांवरती मतदान करायला शिकणार नाही तोपर्यंत प्रत्येक ठिकाणी आणि येत्या जात्या महिन्यांमध्ये आणि वर्षांमध्ये आणि दिवसांमध्ये ह्या घटना घडत राहतील. तुमचा कुणीही वाली नाही आज आज या देशाची ही परिस्थिती आहे. दवाखानेवाले किती बिलं करायला लागले, शिक्षण संस्थावाले किती फीस लावायला लागलेत, कुणाचंही ह्या गोष्टीकडे लक्ष नाही. लावू द्या काय लावायचे ते, त्यांनी थोडे जास्त लावले की त्यातले थोडे आपण मागून घ्यायचे, हा धंदा चालू आहे. परवा सुरेश धस यांनी औषधाच्या बिलाचा विषय केला की हॉस्पिटलचं बिल जेवढं व्हायला लागलं आहे तेवढंच मेडिकलचं बिल व्हायला, मेडिकलवाल्याचं बिल म्हणजे औषधांचं बिल व्हायला लागलं. हा मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला. काय चुकीचं आहे? औषधांचे मेडिकलचे दर किती असावेत, किती कंट्रोलमध्ये असावेत, त्या रुग्णाला त्याचा किती खर्च यावा, याच्यावरती कुणाचं कुणाचं कंट्रोल आहे? कुणाचंच नाही. हॉस्पिटलचे बिल हॉस्पिटलवाल्याला वाटतं तेवढे ते बिलं लावतात, मेडिकलचं बिल वाटेल तेवढं करतात, त्यात रक्त तपासण्याचे बिलं वाटतं तेवढे होतात, ते रेडिओलॉजी वगैरे असतं ना, म्हणजे सोनोग्राफी फिनोग्राफी हे ते त्याचेसुद्धा बिलं वाटेल तेवढे होतं. म्हणजे या देशात चाललंय का? आणि पुण्यात तर विचारूच नका तुम्ही. माझी मेहुणी ॲडमिट होती एका पुण्याच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये. माझी पत्नी डॉक्टर आहे, माझा धाकटा मेहुणा डॉक्टर आहे. त्या दोघांनी ज्यावेळेस जाऊन स्वतःच्या बहिणीचं बिल तपासलं तेव्हा लातूरमध्ये ज्या एका विशिष्ट प्रक्रियेचं किंवा एका तपासणीचं दीड हजाराचं पैसे लागतात, दीड हजार रुपये, आणि खूप तज्ज्ञ जर घेतले तर एक पाच हजारापर्यंत जायला पाहिजे. त्या एका तपासणीचे पैसे त्या हॉस्पिटलवाल्यांनी पन्नास हजार रुपये लावले होते पुण्यामध्ये. किती रुपये? दीड ते पाच हजाराच्या मध्ये कुठेही व्हायला पाहिजे. ठीक आहे, खूप एखादा आम्ही बाहेरनं एखादा माणूस बोलवला ह्याच्यावरती त्याची ओपिनियन घ्यायसाठी, तरी त्याला थोडीशी फीस दिली तरी ते पाच हजाराच्या वर नाही व्हायला पाहिजे. त्याच प्रक्रियेचं, त्याच तपासणीचं बिल तिथं पन्नास हजार रुपये लावलं होतं. माझी पत्नी आणि माझा मेहुणा भांडला तर त्यांनी तीस हजार रुपये केलं, त्या पन्नास हजाराचे तीस हजार रुपये केले. तरीही पाच हजारापेक्षा ज्याचं वर बिल नाही व्हायला पाहिजे त्या गोष्टीसाठी त्यांनी तीस हजार रुपये घेतलेच. ही अवस्था आहे. हे जे कॉर्पोरेट हॉस्पिटल वगैरे म्हणतात ना, मोठमोठे हॉस्पिटल्स, आणि मी तर असं ऐकतो की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल तर सरकारी जमिनीवरती उभं आहे, एक रुपया नाममात्र भाड्यावरती हॉस्पिटल उभं आहे, आणि अशा हॉस्पिटलमध्ये ही घटना घडते, खूप चिंतेची बाब आहे. परंतु हे सगळं का घडायला लागलं आहे याचा विचार तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांनी मतदार म्हणून अतिशय गांभीर्याने केला पाहिजे. आपण कोणत्या गोष्टीच्या आधारावरती कुणाच्या भुलभुलैयाला भरून आपण मतदान करतोय याचा विचार तुम्ही नक्की केला पाहिजे.
मुद्द्यांवरती मतदान करा, गुद्द्यांवरती नाही आणि हुद्द्यांवरती तर अजिबात नाही. पण आपण ते करत नाही आहोत. जागं व्हायला पाहिजे. आज त्या भारतीय जनता पक्षाच्या आमदाराच्या पी एच्या पत्नीवर ही वेळ आली आहे. उद्या तुमच्या आमच्या कुणावरती ही वेळ येऊ शकते, एवढं लक्षात ठेवा. आणि आ ती वेळ येतही आहे, ते चालूच आहे. अनेक ही घटनाच उघडी पडली कारण तो एका आमदाराच्या पी एची ती पत्नी होती म्हणून. गोरगरिबाच्या तर काय व्हायला लागले आणि कोण यायला लागले आणि कोण जायला लागले, कोण जगायला लागले आणि कोण मरायला लागले ह्याची तर बातमी व्हायचा विषयच नाही, चर्चासुद्धा व्हायचा विषय नाही. अशी परिस्थिती दुर्दैवाने सगळीकडे आहे. आणि आपण मात्र वेगळ्याच धर्मांधतेच्या आणि धार्मिकतेच्या कुटाण्यामध्ये अडकून पडलेलो आहोत. कृपया जागे व्हा, यातनं बाहेर या, तर काहीतरी राज्याचं आणि देशाचं खरं आहे. आणि मला माझी राज्य सरकारला विनंती आहे, राज्य सरकारमध्ये जर खरा दम असेल ना तर ह्या दीनानाथ मंगेशकरवाल्याला असा धडा शिकवतील की राज्यातल्या कुठल्याही दुसऱ्या हॉस्पिटलने पुन्हा हे अशा अशा पद्धतीचा विषय केला नाही पाहिजे किंवा अशा पद्धतीची घटना कुठं घडली नाही पाहिजे, तर मी मानेन. परंतु मला खूप मोठी शंका आहे की राज्य सरकार आणि खास करून देवेंद्र फडणवीस याच्यामध्ये फार काही करतील म्हणून. फक्त थुतूर मातूर करतील, मोघम उत्तरं देतील, कारवाई करतोय असा आविर्भाव आणतील. ते हॉस्पिटल उद्याच्या उद्या बंद झालं पाहिजे. इतका हा अमानुष ही घटना आहे, इतका हा अमानुष प्रकार आहे. ताबडतोबीने त्या हॉस्पिटलला टाळं लागलं पाहिजे आणि जोपर्यंत यातनं ते हॉस्पिटल निर्दोष सुटत नाही तोपर्यंत हॉस्पिटल बंद राहिलं पाहिजे. इतकी कडक कारवाई महाराष्ट्रातल्या तमाम हॉस्पिटल्सला एक उदाहरण घालून देण्याची जबाबदारी आज राज्य सरकारवरती आहे. बघूया राज्य सरकार काय करतं. मला मात्र खूप मोठी शंका आहे की राज्य सरकार यामध्ये फार काही करेल. बघूया.